नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. शिर्डी येथे पत्रकार संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी बोलताना डॉक्टर विश्वासराव आरोटे म्हणाले की, पत्रकार यांच्या हक्कासाठी लढणार असून शासन दरबारी प्रयत्न करणार आहे. यावेळी वसंतराव मुंडे, जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे यांच्यासह जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित होते.